मित्रांनो, महाराष्ट्रातील महिलांसाठी अशी आनंदाची बातमी आहे की महाराष्ट्र शासनाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे आणि या योजनेच्या माध्यमातून प्रत्येक महिलेला मासिक १५०० रुपये म्हणजेच 1500 रुपये प्रत्येक महिलेला मिळणार आहे. तर त्या महिला कोणकोणत्या आहेत याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार. तर महाराष्ट्र राज्यातील 21 ते 60 या वर्ष वयोगटातील विवाहित महिला, विधवा महिला, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. तर या योजनेसाठी कोणकोणते कागदपत्रे आपणास लागणार आहेत तर याची माहिती आपण प्रत्यक्षात या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण अशीच विविध योजनांची माहिती आपणास या व्हिडिओच्या माध्यमातून, या चॅनलच्या माध्यमातून आपण देत राहू. तर चला सबस्क्राईब करा. तर या योजनेचा लाभ घेण्यासाठी आपणास कोणकोणते कागदपत्रे आवश्यक आहेत तर याची माहिती आपण पाहणार आहोत. तर सर्वात अगोदर योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज आपल्याला करायचा आहे. त्यानंतर लाभार्थ्याच्या आधार कार्ड, त्यानंतर महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र किंवा महाराष्ट्र राज्यातील जन्म दाखला, तसेच सक्षम प्राधिकारी यांनी दिलेला कुटुंब प्रमुखांच्या उत्पन्नाचा दाखला आणि हे वार्षिक उत्पन्न 2.50 लाखापर्यंत असणे अनिवार्य आहे, म्हणजेच 2.5 लाखाच्या आत असणे अनिवार्य आहे. त्यानंतर बँक खाते पासबुकाच्या पहिल्या पानाची छायांकित प्रत आपल्याला जोडावायची आहे. तसेच आपल्याला पासपोर्ट आकाराचा फोटोसुद्धा लावायचा आहे आणि त्यानंतर रेशन कार्ड आणि सदर योजनेच्या अटी शर्तीचे पालन करण्याबाबतचे हमीपत्र आपल्याला लिहून द्यायचे आहे. तर अशा पद्धतीचे कागदपत्रे आपणास या योजनेसाठी लागणार आहेत. तर प्रत्येक महिलांना अशी विनंती आहे की त्यांचे जे उत्पन्नाचे प्रमाणपत्र आहे त्यांनी लवकरात लवकर करून घ्यायचे आहे, कारण ह्या योजनेची सुरुवात 1 तारखेपासून सुरू होणार आहे. 1 जुलै ते 15 जुलै हे शेवटची तारीख आहे. तरी आपण ह्या 15 दिवसामध्ये हे कागदपत्र आपल्याला लवकरात लवकर आपल्याला सादर करणे आहे. त्यासाठी आपल्याला उत्पन्नाचा दाखला काढणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, ही माहिती आपल्यास कशी वाटली, आवडली असेल तर चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, कारण अशाच प्रकारची माहिती आपण समोरच्या व्हिडिओमध्ये आपण देत राहू. धन्यवाद मित्रांनो, नमस्कार.